नमस्कार मित्रांनो, आज आपण C S C I D कशी मिळवायची, कशा पद्धतीने तुम्ही रजिस्टर करू शकता याची आपण इत्यंभूत माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून एकही स्टेप मिस होणार नाही आणि तुमच्या सी एस सी I डीसाठी काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्या काही स्टेप्स दिलेल्या आहेत जशाच्या तशा फॉलो करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून C S C I D तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली जी लिंक आहे त्यावरती जाऊन तुम्ही क्लिक करायचं आहे. आधी व्हिडिओ बघा, नंतर क्लिक करा. ओके, तर आपण या लिंकवर आल्यानंतर तुम्ही बघू शकता असा इंटरफेस असेल, पण ही लिंक जी आहे जी वरती पॉपअप झालेली आहे त्या लिंकवरती क्लिक करायचं नाही आहे, कारण ही ऑलरेडी रजिस्टर व्ही एल ईसाठी आहे. तर ही क्लोज करायची आहे आपल्याला आणि आपल्याला जायचं आहे त्या खालच्या व्ही एल ई रजिस्ट्रेशनवरती. आता व्ही एल ई रजिस्ट्रेशनसाठी किंवा सी एस सी रजिस्ट्रेशनसाठी आपल्याला लागणार आहे T E C certificate number. तर आपल्याला सर्टिफिकेट पाहिजे असेल तर एक्झाम तर द्यावीच लागेल आणि एक्झाम कुठं द्यायची आपल्याला, तर ह्याच पोर्टलवरती आपल्याला जायचं आहे अप्लायवरती. वरती बघू शकता तुम्ही अप्लायवरती, त्यावरती गेल्यानंतर आपल्याला जायचं आहे टी ई सी सर्टिफिकेट, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता टी ई सी सर्टिफिकेटवरती आपण क्लिक केलं आहे, त्यावरती थोडा वेळ घेईल आणि त्यानंतर एक वेबसाईट ओपन होईल, एक पोर्टल ओपन होईल. अशा पद्धतीनं जे आहे त्याचा इंटरफेस असेल T E C telecentre entrepreneur. त्यानंतर लॉग इन विथ अस यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तिथून जे आहे आपण रजिस्ट्रेशनला जाणार आहोत. तर मित्रांनो, हा सगळा टी ई सी जो आहे टे टेली सेंटर एंटरप्रेन्युअर कोर्स, हा एक कोर्स आहे आणि तो कोर्स आपल्याला पास करायचा आहे. तर याचा मेन ऑब्जेक्टिव्ह काय आहे की जे उद्योग आहेत ते वाढवायचे आहेत, औद्योगिकरण करायचा, उद्योग जे आहेत जसं की उद्योगधंदे म्हणता येईल, ग्रोथ आहे, इन्कम आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला वाढवण्यासाठी हा एक कोर्स दिलेला आहे आणि तो कोर्स केल्यानंतर जे आहे तुम्ही स्वतःची इन्कम वाढवू शकता. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी जसं टी ई सी आणि सी सी ई असे दोन्ही वेगवेगळे नाव आहेत, पण त्याचं नाव एकच आहे, टी ई सी किंवा सी सी ए अशा पद्धतीने. त्याच्यावर लॉग इन विथ अस केल्यानंतर आपल्याला यायचं आहे या पोर्टलवरती आणि लॉग इन जर तुमच्याकडे I D असेल तर लॉग इन करू शकता, नसेल तर रजिस्टर करण्याची गरज आहे. तर मित्रांनो, आपण नवीन आहोत आणि त्याच्यासाठी आपल्याला लॉग इन नाही तर रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. मित्रांनो, लेफ्ट साईडला बघू शकता तुमच्या, तर इथं आहे V L E, already V L E registered असाल तर तिथे लॉग इन करायचं आहे. तर चला रजिस्टर करूया. तर मित्रांनो, इथे register user, register new user म्हणून ऑप्शन येईल. त्यानंतर इथे name as per the government I D, जसे की आधारवरती जे नाव आहे ते तुम्ही जशाच्या तसे इथे टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला दुसरं ऑप्शन येईल मोबाईल नंबर, आपला आधार लिंक मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ईमेल I D आहे, ईमेल I D टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला वडिलांचं नाव टाकायचं आहे. जर तुम्ही वडिलांचं नाव टाकत नसाल तर आईचं नाव किंवा आपल्या पतीचं नाव जर लेडीज याच्यासाठी जर करत असला अप्लाय तर लेडीज आपल्या पतीचं नाव टाकू शकतात. त्यानंतर स्टेट्स, म स्टेटमध्ये आपलं येईल महाराष्ट्र. जर तुम्ही वेगळ्या राज्यातून असाल आणि हा व्हिडिओ बघत असाल तरीही तुम्ही आपल्या राज्याचं सिलेक्शन करायचं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट येईल तुमचं, जे काय डिस्ट्रिक्ट असेल, राज्य सिलेक्ट केल्यानंतर, महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही ज्या जिल्ह्यातील असाल ते तो जिल्हा तुम्ही सिलेक्ट करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला खाली जेंडर येईल, सॉरी इथं महाराष्ट्र आपण एकदा आपण काय करू, तुम्हाला एक दाखवतो ऑप्शन की काय काय ऑप्शन येऊ शकतात. तर तुम्ही केरळ आहे, महाराष्ट्र आहे, त्यानंतर गुजरात आहे, त्यानंतर मध्य प्रदेश, महाराष्ट्र. ठीक आहे, मी महाराष्ट्रातला आहे, महाराष्ट्र सिलेक्ट करून घेतला आहे. तुम्ही औरंगाबादचे असाल, जालन्याचे असाल, परभणीचे असाल, छत्तीसगड चंद्रपूरचे असाल तर अशा पद्धतीने तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर जेंडर आहे, जे मी सांगायची गरज नाही, तुमचं जे जेंडर आहे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर D O B, date of birth as per the government proof, तर त्या हिशोबाने तुम्ही जे आहे गव्हर्नमेंटच्या आय डीनुसार तुम्ही आपला डेट ऑफ बर्थ टाकू शकता. त्यानंतर मित्रांनो ॲड्रेस जे आहे, जसं की जसं जसंच तसं जसं आमचा ॲड्रेस येतो at post dash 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 पुढे सगळी माहिती, तर अशा पद्धतीने जर तुमचं असेल तर तुम्ही करू शकता. त्यानंतर मित्रांनो इथे बघू शकता या ठिकाणी आपल्याला स्टुडंट्स फोटो टाकायचा आहे, म्हणजे आपला एक पासपोर्ट साईज फोटो आपल्याला लागणार आहे. नसेल तर काढून घ्या मोबाईलमध्ये तो व्यवस्थित जे पी जी किंवा पी एन जीमध्ये क करा. आणि त्यानंतर जे आहे इथे लास्टला आहे कॅपॅचे, कॅ कॅपॅच्या आपल्याला बरोबर जर दिसत नसेल तर त्या ठिकाणी क्लिक इथं बघू शकता refresh, can't read the image, click here to refresh, यावरती क्लिक करून तुम्ही रिफ्रेश करू शकता. तर मित्रांनो असा रिफ्रेश करून जे आहे जर एखाद्या वेळेस समजला नाही कॅपॅचे तर तुम्ही इथं चेंज करून घेऊ शकता. आणि त्यानंतर हाच कॅपॅचा आपल्याला या ठिकाणी टाकायचा आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ऑप्शन येईल आपल्याला पेमेंटचं, आणि पेमेंटचं ऑप्शन आल्यानंतर तुम्ही चौदाशे एकोणऐंशी पॉईंट बहात्तर म्हणजे जवळपास पंधराशे रुपये तुम्हाला पे करायचे आहेत. वेगवेगळ्या पद्धती आहेत, कार्ड आहे, यू पी आय आहे, अशा पद्धतीने. आणि नंतर पेमेंट झालं की तुम्हाला एक युजर नेम आणि तुमचा पासवर्ड येईल. युजर नेममध्ये एक वेगळा युनिक युजर नेम असेल आणि पासवर्डमध्ये तुमचा मोबाईल नंबर असेल. तर मी इथे युजर नेम टाईप करून घेतो, माझा जो युजर नेम आहे तो. आणि मित्रांनो युजर नेम दुसऱ्याला सांगत बसू नका, आणि कारण युजर नेम बऱ्याच जणाला जर एखाद्याला जर माहीत झाला तर ते तुम्हाला प्रॉब्लेम करू शकतात. त्याच्यापेक्षा आपला युजर नेम पासवर्ड जे आहे ते आपण आपल्यापर्यंतच ठेवायचं आहे, कोणालाही सांगायचं नाही. तर मी ते युजर नेम माझा टाईप करून घेतो आहे. तोपर्यंत मित्रांनो मी टाईप करतोय तोपर्यंत आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन माहितीपूर्ण आणि पैसा कमवणारे व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. तर मित्रांनो रोजगार पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पासवर्ड टाकतोय मी आता. पासवर्ड टाक टाकताना लक्ष ठेवा की चुकला नाही पाहिजे. त्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर लॉग इन झालं की अशा पद्धतीनं तुम्हाला इंटरफेस येईल आणि या पद्धतीने जसं की डॅशबोर्ड आहे, त्यानंतर इथं बघा युजर नेम दिलेलं आहे तुमचा, जो तुम्ही युजर नेम टाकला आहे. त्यानंतर नेम, तुमचं नाव पूर्ण, आणि त्या ठिकाणी जे क्रिएशन जे आहे म्हणजे तुम्ही हा अकाउंट, हे अकाउंट जे आहे कधी तयार केलं आहे त्याची डेट येईल. आणि त्यानंतर शेवटी जे आहे लँग्वेज, तुम्ही लँग्वेज कोणती ठेवली आहे ते येईल. जसं इंग्लिश आणि हिंदी दोन आहे, त्याच्यामध्ये इंग्लिश सिलेक्टेड आहे. त्यानंतर लर्निंगमध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकता अकरा मॉड्यूल आहेत. एक ते अकरा मॉड्यूल आपल्याला शिकायची गरज आहे. त्याचे पी डी एफ फॉर्म आहेत, त्यानंतर त्याचे व्हिडिओसुद्धा आहे. ह्या साईडला जे लाल दिसत आहेत तुम्हाला ते पी डी एफ आहेत. अशा पद्धतीने ते वेगवेगळे मॉड्यूलचे वेगवेगळे पी डी एफ आहेत. अशा पद्धतीने तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता, नोट्स काढू शकता आणि सराव करू शकता. तर मित्रांनो, पार्ट वनमध्ये हे सगळं आपण बघितलेलं आहे लर्निंगपर्यंत. असेसमेंटपासून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की असेसमेंटमध्ये काय असणार आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने सी एस सी रजिस्ट्रेशन करू शकता, सी एस सी परीक्षा, टी ई सी परीक्षा पास होऊ शकता आणि तुमचं लॉग इन I D मिळवू शकता. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.